महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर काल एका ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील कठड्याला जोरदार धडक दिल्याने ट्रक पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकमधील चालक आणि क्लीनर हे दोघं अडकून गंभीर जखमी झालेत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून ट्रक क्रमांक एम एच दहा सी आर एकोणतीस त्रेपन्न हा चालक पुण्याहून मुंबईकडे घेऊन जात असताना तो मॅजिक पॉइंट जवळ आला असता चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील सुरक्षा कठड्याला जोरदार धडक देऊन ट्रक पलटी झाला. या अपघातात ट्रकमधील चालक तुषार विवेक तुपे राहणार फलटण आणि क्लीनर प्रशांत घाडगे राहणार फलटण हे दोघे अडकून गंभीर जखमी झालेत. या अपघाताची माहिती मिळताच Borghat police help foundation, I R B team, Mrityunjay team आदी तात्काळ घटनास्थळी दाखल होत ट्रकमधील अडकलेल्या दोघांना बाहेर काढून त्यांना तात्काळ एमजीएम रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.